आम्ही ॲक्च्युली 2 दिवस झालो इथे आहेत, रांगोळी साकारतोय एक सेवाभाव म्हणून आणि आपली पण एक प्रेझेंटेशन देण्यासाठी इथे आलो आहे. 2-3 वर्ष झाले ॲक्च्युली ट्राय करतोय. ह्या वर्षी आम्हाला पांडुरंगाचा आशीर्वाद भेटला आणि आज आम्हाला हा प्रयत्न करण्याचा एक चान्स दिला देवानं. त्यात आम्ही फार म्हणजे फार शब्दात नाही व्यक्त करू शकत.
आता कुठे धावे मन तुझे चरण देखील या भाग गेला क्षीण झाला अवघा झाला आनंद आनंद. खरं तर आषाढवारी सोहळा अवघ्या काही तासांवरती आणि लाखो वैष्णवजन वारकरी हे आपल्या लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी या पंढरपूर नगरीमध्ये दाखल झालेले आहेत. आणि आपण आता पंढरपूरच्या मुख्य सभागृह मंडपामध्ये आहोत आणि याच ठिकाणी सुंदर अशी या विठुरायाची रांगोळी साकारण्यात आलेली आहे आणि आपली कला सादर केलेली आहे. रांगोळीचं वर्णन केलं तर विठुराया आहेत, पलीकडे इंद्रा चंद्रभागेचा काठ देखील साकारण्यात आले आणि वारकरी हे हरिनामाचा गजर करत पंढरपूरच्या दिशेने वाटचाल करत आहेत आणि पंढरपूरमध्ये दाखल झालेत. या प्रकारची ही रांगोळी साकारण्यात आलेली आहे. प्राची थोरात परभणीच्या ज्या आहेत त्यांनी या संकल्पनेतून रांगोळी साकारली आणि राजा पंढरीचा याच्यातून संदेश देण्यात आलेला आहे. ताई, किती दिवस झाले तुम्ही ही रांगोळी साकारताय आणि कल्पना कशी सुचली?
आम्ही ॲक्च्युली 2 दिवस झालो इथे आहेत, रांगोळी साकारतोय आणि कल्पना म्हणजे हीच की एक सेवाभाव म्हणून आणि आपली पण एक प्रेझेंटेशन देण्यासाठी इथे आलो आहे. सुदेशना क्लास परभणीतर्फे आम्ही आलो. आम्ही स्टुडंट आहेत ॲक्च्युली, मॅडम आमच्या आहेत, पण आम्ही त्यांच्यासोबत हेल्प करण्यासाठी आलेलो आहे तिथे परभणीवरनं.
मित्रांनो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी bank of Maharashtra.inवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
पहिलंच वर्ष आहे तुमचं?
हां, 2-3 वर्ष झाले ॲक्च्युली ट्राय करतोय. ह्या वर्षी आम्हाला पांडुरंगाचा आशीर्वाद भेटला आणि आज आम्हाला हा प्रयत्न करण्याचा एक चान्स दिला देवानं. त्यात आम्ही फार म्हणजे फार शब्दात नाही व्यक्त करू शकत.
रोज तुम्ही म्हणालात की गेले 2 दिवस तुम्ही रांगोळी काढताय, साधारण दिवसाची सुरुवात कधी होते आणि याची समाप्ती कधी होते?
सकाळी 6 वाजल्यापासून बसतो आम्ही ॲक्च्युली 2-3 वाजेपर्यंत. त्याच्यानंतर 1-2 घंटे विश्राम करून परत वापस येतो, परत मग 11 वाजेपर्यंत. मग then नाईटला सुद्धा थोडंफार वर्क होतं.
तसं पाहायला गेलं तर 12-15 तास नाही म्हटलं तरी 18 तास गेले हे रांगोळी काढता आहेत. परभणीची सगळी टीम आहे, मागील 2 वर्षांपासून हे प्रयत्न करत होते आणि या आषाढीला त्यांना खरं तर संधी मिळालेली आहे आणि भव्य अशी विठुरायाची रांगोळी त्याच्या सभा मंडपाच्या घराच्या समोरच ते साकारत आहेत. ज्ञानेश्वर फडसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, Pandharpur.